वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. अधिसभा निवडणुकीच्या दहा जागांसाठी मतदान होणार आहे. दहा जागांसाठी एकोणीस एकूण अठ्ठावीस उमेदवार हे मैदानात आहेत. विद्यापीठाच्या परिक्षेत्रातील एकूण अडतीस मतदान केंद्रांवरती आणि चौसष्ट बूथवर सिनेट निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. युवा सेना विरुद्ध अभाविपमध्ये चुरशीचा सामना रंगताना दिसतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीचं मतदान आज अखेर होत आहे. यापूर्वी देखील या संदर्भात अनेक वादंग उठले होते, निवडणुका रद्द झाल्या असं म्हटलं जात होतं, पण आता अखेर हे मतदान होतंय आज.
नक्कीच जान्हवी, आज मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया ही पार पडत आहे. आपण बघितलं तर दोन दिवसापूर्वी ही मतदान प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली होती आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने याला परवानगी दिली आणि त्यानंतर आता आपण बघितलं तर मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही पार पडत आहे. सिनेट निवडणुकीच्या दहा जागांसाठी आज मतदान ही होणार आहे आणि आपण दहा जागांसाठी एकूण अठ्ठावीस उमेदवार हे सिनेट निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. आपण इथं विद्यापीठाच्या परिक्षेत्रातील एकूण अडतीस मतदान केंद्रावर आणि चौसष्ट बूथ केंद्रावरती आपण मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. मुंबई विद्यापीठ प्रशासन यासाठी तयारी देखील सर्व काही करण्यात आलेली आहे. तसंच आपण इथं हा सामना आपण इथं युवा सेना विरुद्ध अभाविपा सामना होणार आहे. या निवडणुकीच्या मतदारांची एकूण संख्या तेरा हजार चारशे सहा इतकी आहे आणि आपण इथं युवा सेना आणि अभाविपाकडून सर्व दहा जागांवरती आपले उमेदवार हे उभे करण्यात आलेले आहे.
जी
तर आपण बघितलं तर सतरा भारतीकडून चार तर मनसेकडून एक उमेदवार हा रिंगणात उतर उतरवण्यात आलेला आहे.
जी
आणि आपण बघितलं तर शिंदेच्या वतीने एकही उमेदवार यासाठी देण्यात आलेला नाही आणि आपण बघितलं यासाठी प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे.
जी
आणि आपण बघितलं संजय राऊत यांनी देखील मतदान केलेलं आहे आणि यामध्ये आता कोणाचा विजय होतो हे आपण दोन दिवसानंतर, कारण की दोन दिवसानंतर मतमोजणी होणार आहे, त्यानंतर विजयाचा शिक्का कोणावरती जातो हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे.
अगदीच अगदी या सगळ्या गोष्टींकडे मनोज आपलं लक्ष असेलच.
धन्यवाद.
तुर्तास धन्यवाद.